नाशिक पुण्यनगरीत पदारित झालेल्या सर्व नागरिकांचे तसेच साधू संतांचे स्वागत, स्वागत, स्वागत.
आगे नाशिकचे लोकप्रिय आमदार देवयानी फरांदे नेहमी कार्यक्रममध्ये असतात. आज ते सिद्धेश्वर प्राणप्रतिष्ठान या ठिकाणी देखील उपस्थित झालेले आहेत. काय सांगाल ताई, आपण देखील या ठिकाणी आपला जल्लोष स्वागत दिसला, काय सांगाल यावर?
आज ह्या ठिकाणी नागरिकांच्या माध्यमातून आमचे अर्जुन भाऊ, प्रशांत भाऊ, सचिन भाऊ आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांनी पुढाकार घेऊन ह्या ठिकाणी स्वयंसिद्धेश्वर मंदिर जे आहे त्याची स्थापना केलेली आहे आणि नागरिकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आनंद व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि ह्या मंदिराच्या माध्यमातून महादेवाची पूजा आणि भक्ती आणि श्रद्धा ह्या लोकांना ह्या ठिकाणी समर्पित करता येणार.
आपण देखील आपल्या काही माजी नगरसेवकांना शुभेच्छा दिल्या. आता हे स्थानिक निवडणुका कधी लागली याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काय सांगाल?
लवकरच निवडणुका लागतील आणि आमचे सर्व नगरसेवक परत निवडून येतील.
आणि इकडे भक्तिमय वातावरण दिसलं. अनेकांनी आपण सभा मंडप असेल, सभा मंडपाची देखील मागणी केली. आपण इथं देखील चांगलं काम केलेलं आहे. काय सांगाल?
नागरिकांची इथं इच्छा होती की ह्या ठिकाणी सभामंडप बांधून मिळावं, त्यामुळे मी माझ्या निधीमधून ह्या ठिकाणी सभामंडप बांधून देईल अशी घोषणा केली. धन्यवाद. जय श्रीराम.
मतदारसंघामध्ये विविध ज्या मागण्या असतात नागरिकांच्या, त्या पूर्ण करतात. News world Marathi 24, Nashik, Prakash Durve.
Yogesh भाऊ मस्के यांचा सत्कार.